नमस्कार, व्हिजन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विजेचा शॉक लागून तीन म्हशींचा मृत्यू झाल्याची घटना कागल तालुक्यातील व्हनाळी गावामध्ये घडली. यामुळे येथील शेतकऱ्यांचं सुमारे पाच लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. ही घटना बुधवारी सकाळी घडली असून महावितरणच्या गलतान कारभारामुळे ही दुर्दैवी घटना घडली असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. याबाबत माहिती अशी की येथील शेतकरी बहादूर वाडकर हे नेहमीप्रमाणे तीन म्हशींना घेऊन पाणी पाजण्यासाठी सकाळी ओढ्याकडे आले होते. ओढ्यात म्हशी उतरताच यापूर्वीच पाण्यात पडलेल्या विजेच्या तारेमुळे त्यांना जोराचा शॉक लागून तीन म्हशींचा जागीच मृत्यू झाला. दैव बलवत्तर म्हणून यातून शेतकऱ्यांचे प्राण वाचले आहेत. घटनास्थळाचा महावितरणच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला. यावेळी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली. घटनेची नोंद कागल पोलिसांमध्ये झाली आहे. दरम्यान गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी घटनास्थळाला भेट देत शेतकऱ्याला आधार दिला. यावेळी गोकुळच्या वतीने तातडीची मदत म्हणून पन्नास हजार रुपये श्री वाडकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. दूध उत्पादकांनी विमा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
नंबर एक नंबर घेणारा माणूस आहे, गावलेला असेल तर म्हणजे उत्पादक चांगला शेतकरी आहे. पण काही गोष्टी संचालक बोर्ड जे असतील, प्राथमिक संचालक, गोकुळ संचालक असेल किंवा सुपर आमचे असतील, अधिकारी असतील, यांनी मिटिंग घेऊन ऐकून घ्या, स- संघाचे पॅकेज इन्शुरन्स उतरलं पाहिजे. आम्ही हातभार देऊन आणि कुणी हातभार देऊन कुणीही ऐकून घ्या, माणूस उभा राहू शकत नाही. तो दिलासा म्हणायचा.
यावेळी ग्रामस्थांच्या मदतीनं जेसीबीच्या साहाय्याने म्हशींना बाहेर काढण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.